सर्वांना हॅलो, सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज डी वार्ड विभाग मलिनसान चौकी चे कामगार आपले हेमंत कानेकर यांचा आज सेवानिवृत्तीचा प्रोग्राम आहे. त्यांच्या पुढच्या आयुष्यात भरभरीत जावं आणि ते चांगलं आपला रिटायरमेंट ची शुभेच्छा देतो एल्गार मंचद्वारे मी. पण जे आज म्युन्सिपल कॉपरेटिव्ह बँक यांनी जे जो सेवानिवृत्तचा सत्कार करून जो त्यांचा अपमान केला आहे, हा एल्गार ग्रुप त्याचा जाहीर निषेध करतो. कारण की ही जी सत्कारची जी आपली एक आठवण असते, ती लाईफ टाईम आपली आठवण असते. आणि चतुर्थश्रेणी कामगार ही बँक त्याला काय समजते हे आज सिद्ध झालं आहे.
मीटिंग आहे मीटिंग.
कारण की आपल्यासाठी त्यांनी कुठलेही चांगले उपाययोजना ही आणली नाहीये.
धन्यवाद.
आपल्याला चतुर्थश्रेणी कामगारांना फक्त कमाईचा एक काय बोलतात त्याला, कमवायचा एक जरिया ठेवला आहे आपल्याला. आणि जे अपमान झाला आहे ते त्याचा ज्यांनी केला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि संचालक मंडळ जो आज हयात आहे त्यांना ह्याचा उत्तर द्यावं लागेल. कारण ही जी बँक चालली आहे ती आपल्या सफाई कर्मचारी आहे, जे चतुर्थश्रेणी कामगार त्यांच्यावर ही बँक चालली आहे. आणि आपल्याबरोबर जो होणारा अन्याय आहे हा कुठेतरी थांबवायला पाहिजे. त्यासाठी एल्गार ग्रुप आणि मिशन बँक परिवर्तन हा 2021 पासून लढत आहे. जो आपण लढा घेत आहोत त्याच्यामध्ये मित्रांनो तुमची साथ हवी आहे. जोपर्यंत तुम्ही जागे होत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकणार नाही साहेब. आणि जो हे होणारा अन्याय आहे हे थांबला पाहिजे. आणि बाबासाहेबांनी एक सांगितलं होतं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार आहे. तर एक जिद्द ठेवा सर्वांनी की आम्ही अन्याय करणार नाही आणि अन्याय सहनही करणार नाही या लोकांचा, आणि आवाज उचलणार आम्ही. एवढाच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.